सोलापुरातील गेंटाल चौकातून आजीचे बोट धरून जाणाऱ्या 6 वर्षाच्या चिमुरड्याला दुचाकीने जोरदार धडक दिली. यात जखमी झाल्याने उपचारादरम्यान चिमुरड्याचा अंत झाला. शिवांशू लक्ष्मीनारायण बोधदुल असे मृत झालेल्या चिमुरड्याचे नाव आहे. तो 6 वर्षाचा होता. सोलापुरातील अशोकनगर चौकात तो राहत होता. शनिवारी सायंकाळी शिवांशू हा आपली आजी आणि छोट्या बहिणीसोबत सोलापूर शहरातील सरस हॉटेलसमोर उतरला. वैभवी कडेवर होती आणि आजीने शिवांशूचा हात धरला होता. गुरुनानक चौकातून गेटाल चौकाकडे डबल सीट येणाऱ्या दुचाकीने शिवांशूला जोरदार धडक दिली. त्यानंतर त्याला तात्काळ सिव्हिलला नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान शिवांशूचा मृत्यू झाला. शेवटच्या क्षणी शासकीय रुग्णालयात शिवांशू म्हणाला, "आजी, मला खूप लागलंय गं, तू मला सोडून जाऊ नकोस." असे शिवांशू गंभीर अवस्थेत बोलत होता. असे म्हणत काही वेळातच त्याची जीवनज्योत मालवली. गोंडस आणि पोपटपंची असलेल्या चिमुरड्याच्या अशा निधनाने कुटुंबाचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.